आज आहे पिठोरी अमावस्या आणि आम्ही चाललोय आता पिठोरी आणायला. आता मंदिरावर चला, मंदिरावर सगळी थांबले. जय महादेव. आता आम्ही निघू जायला, सगळी इथे आहेत. आता आम्ही निघालो हनुमान मंदिरावरून पुढे जायला. आता जाऊ आम्ही डायरेक्ट तावशीन. तर चला जाऊ. मोरया, जय जय. आता काय पात्री जमा करायला आले सगळी, सगळे काही बी वनस्पती घेतात. हे आयुष मात्र कोंबड्या घेत. इथं भाऊ जमा करतात, सगळ्यांना जमा करून देतात. मोरया. आता आम्ही इकडनं सगळे जमा करून चाललो आता पुढं जरा. चला पुढं जाऊ, भाऊ गेल्या पुढं. चला अजून जमा करू काही बी. ते पात्री जमा करताना सगळी सगळी जण तिथे. आता आम्ही आलो मॅरेथॉन नेक्स्ट टाउनमध्ये. बघा, पात्री जमा करताना इथे. आता चला आपण जाऊ डायरेक्ट तावशीवर, अजून पात्री जमा करू.
3 दिवसांचा.
इथं आता नौपाड्यावर आलो आम्ही. नौपाड्यावर सगळे सगळे आता पात्री जमा करताना बघा, सगळे गावांची पोरं आहेत. इथून चेतनदा आला. चेतनदानी कुटुंब पात्री आणली काय माहिती. आता आम्ही चाललो तावशीवर. आता आम्ही तावशीन पोचलो. आता तावशीन सगळी गेले. चला जाऊ पाण्यात. आम्ही गेलो आता तावशीन. तावशीन आता सगळी गावांची पोरं आल्या, पात्री साफ करतील. चला दाखवता तुम्हाला. हे बघा इथं पात्री जावतान.
वैभव.
पात्री साफ करायला घेतली इथं. जय. आता आम्ही तावशीतून आरती करून पात्री जाऊन चाललो आता घरी.
काल रिपेअर करून आवाज याचा माईक नाही सिस्टम नाही तर आज ह्यांची बरोबर.
आता आम्ही गावात आलो पिठोरी घेऊन. आता सर्व जातील घरी आणि आता आपण भेटूया संध्याकाळी, पिठोऱ्यांच्या पाया पडायला जाऊ तेव्हा. तर भेटूया संध्याकाळी. हॅलो गाईज, आता आपण दुपारी पिठोरी आणायला गेलतो. आता आपण चाललोय आता पिठोऱ्यांच्या पाया पडायला सर्वीकडे. चला जाऊ, तुम्हाला दाखवू. आता आम्ही आलो जयेश नानांच्या पिठोरीला आणि इथे आल्यावर बघतात हे बघा कसं दोघं फोटो काढायला बसल्यान. शिवांशने हात जोडल्यान आणि शिवांश तिकडेच बघतो पिठोरीच्या जवळ नुसता. त्याला लाईटी दिसल्या पिठोरीच्या जवळ. दोघं पण कसं फोटो काढायला बसल्या बघा. आता इथून आरती करून पाया पडून जाऊ आता आम्ही गावात पाया पडायला सर्वकडे. तर चला, इथून आरती करून पाया पडून जाऊ गावात. आता आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी चेतनदांची इथं पाया पडायला. तिथं पाया पडून अजून जाऊ बरेच ठिकाणी. आता आम्ही आलो राजनांची इथं पिठोरीच्या पाया पडायला. इथून पाया पडून जाऊ आतिश नानांची इथं. आता चाललो आम्ही आतिश दांची इथं पाया पडायला. मी पण इथे पिठोरीच्या पाया पडलो आणि चाललो आता
Nishant Mhatre यांना.
हो ना माझी. आता गावातल्या पिठोऱ्यांच्या पाया पडून आम्ही चाललोय आता नौपाड्यावर आपल्या श्लोकच्या घरी. तर चला श्लोकच्या घरी जाऊया. श्लोकच्या घरी आले आता पिठोऱ्यांना पाया पडायला. हॅलो गाईज, आम्ही आता सर्व गावात पिठोऱ्यांच्या पाया पडून आणि पत्ते खेळून आता 3:30 वाजलेले आहेत. आता चाललो मी झोपायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.